वक्फ दुरुस्ती विधेयकावरील जेपीसीच्या संदर्भात जसा मुद्दा उपस्थित होणार आहे, त्याचबरोबर संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा हा दुसरा आठवडा वादळी ठरण्याची शक्यता आहे, कारण अनेक महत्त्वाचे मुद्दे ज्याच्यावरून विरोधक सरकारला घेरणार असं दिसतंय. वक्फ दुरुस्ती विधेयकाचा मुद्दा आहे, जेपीसीचा अहवाल आज लोकसभेत सादर होतोय. वक्फ अहवालावरून लोकसभेत गदारोळ होण्याची शक्यता आहे. विधेयकावरील असहमत नोट परस्पर बदलली गेली असा दावा खासदारकडून खासदाराकडून करण्यात आलेला आहे. काँग्रेसच्या खासदारांनी केलेला आहे दावा. अहवालात नेमकं काय म्हटलेलं आहे आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. वक्फ कायद्यामध्ये चव्वेचाळीस सुधारणांवर जेपीसीमध्ये चर्चा करण्यात आली. समितीनं बहुमताच्या आधारावर चौदा दुरुस्त्या स्वीकारल्या. विरोधकांनी चव्वेचाळीस पैकी त्रेचाळीस सुधारणांमध्ये दुरुस्त्या सुचवलेल्या होत्या. जेपीसीच्या बैठका वादळी झाल्या. काही सदस्यांचं समितीतून निलंबन सुद्धा करण्यात आलं. असहमतीच्या नोट परस्पर बदलण्यात आल्याचा समितीतील विरोधकांनी आक्षेप घेतलाय. waqfboard नष्ट करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप विरोधकांकडून केला गेलाय. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी प्रशांत वाघाळे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. प्रशांत, या सगळ्या संदर्भात आता आज कशा पद्धतीनं नेमकं या अहवालाचं सादरीकरण होईल आणि त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया काय असेल, कारण विरोधक प्रचंड आक्रमक होतील या मुद्द्यावरून असं दिसतंय.
रिद्धी, वक्फ बोर्डाचा जो अहवाल आहे तो आज लोकसभेत सादर केला जाणार आहे. आपल्याला माहिती आहे की वक्फ बोर्डाच्या जेवढ्या बैठका झाल्या या सगळ्या बैठकांदरम्यान विरोधक आक्रमक होते. या समितीचे सदस्य जेपीसीचे समितीच्या सदस्यांनी जेपीसी अध्यक्षांना निलंबित करा अशा प्रकारची मागणी केली होती. त्यानंतर आक्रमक बैठकांनंतर काही सदस्यांना निलंबित करण्यात आलं होतं. या संपूर्ण पार्श्वभूमीवर अहवाल तयार करण्यात आला. तो अहवाल आज लोकसभेत मांडला जाणार आहे. मात्र या अहवालामध्ये काँग्रेसचे जे जेपीसी सदस्य होते सय्यद नासिर हुसेन त्यांनी असा दावा केलाय की माझं जे मत होतं ते परस्पर बदलण्यात आलं, माझी जी असहमती होती ती सहमती दर्शवण्यात आली असं त्यांनी म्हटलं. या पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि विरोधी पक्ष आक्रमक होण्याची शक्यता आहे. यासोबतच आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर धन्यवाद प्रस्ताव आज मांडला जाईल. यामध्ये भाजपकडनं रविशंकर प्रसाद आणि रामविहार बिधुडी बोलणार आहेत, तर काँग्रेसकडनं राहुल गांधी बोलणार आहेत. राहुल गांधी यावेळी देखील विविध मुद्द्यांवर सरकारला घेरण्याचा प्रयत्न करतील.
हम्म
अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी राष्ट्रपतींचं अभिभाषण झालं. त्यानंतर सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांची जी टिप्पणी होती ती वादग्रस्त ठरली होती.
हम्म
राष्ट्रपती भवनाच्या वतीनं देखील त्यांना उत्तर देण्यात आलं होतं. या पार्श्वभूमीवर जेव्हा राहुल गांधी राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर बोलतील तेव्हा सत्ताधारी पक्ष देखील आक्रमक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी एकीकडे राहुल गांधींचं भाषण तर दुसरीकडे सत्ता पक्षाच्या वतीनं वक्फ समितीचा जो अहवाल आहे तो सादर केला जाईल. या दोन्ही गोष्टींच्या पार्श्वभूमीवर अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसऱ्या आठवड्यातील पहिला दिवस वादळी ठरण्याची शक्यता आहे.
हम्म. जी निश्चित.
सिद्धी.
प्रशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.